नमस्कार मित्रमंडळींनो, चला तर मग सकाळ सकाळ अंगण झाडून घेते मी आता, झाडलोट करायची. चला तर मग झाडलोट आणि अंगण झाडून घ्यायचं स्वच्छ. चला आज जायचं मिरची खुरपायला. इथं अंगण स्वच्छ करून झाले. आता इथं करायची गुरांची झाडलोट. चला तर मग झाडलोट करून घेते मी आता. पहिल्यांदा शेण उचलते, मग झाडायला सोपं पडतं. तिकडं दिवस हळूहळू वर यायला लागलाय, दिवस उगवायला लागलाय आता. चला तर मग उरकूया पटापटापटा. झाडलोट करून झाले स्वच्छ. आणि इकडं दिवस बराच वर आलाय, चांगला दिसायला लागला आता. तर आता तिथं गवत आहे, गवत टाकून घेते मी गुरांना.
गवत टाकून झाले आता. आता मुलांचं बघायचं, शाळेत जायचं मुलांना. आंघोळ्या ते घालून घेते आता. पोरांचं आवरून झालंय. पोरं बस येस्तोपर्यंत खेळते ती. शाळेत चालले, बस येईन आता थोड्याच वेळात. तर आज आहे शुक्रवार, तर आता मी आली माळावरच्या देवीला. चला तर मग माळावरच्या देवीची पूजा करून घेते आणि मग परत घरी जायचं आहे आपल्याला लवकर, कारण का मिरची खुरपाय जायचं आहे. थोडीच राहिली मिरची खुरपायली. तर चला, जेवण करायचं आहे अजून. पोरं गेले शाळेत. आता इथली पूजा करून घेते आणि घरी जाऊ. चला चला तर मग. हे आहे आमची माळावरची देवी, तिची पूजा करून घेते. चला, झाले आता पूजा करून. चला घरी जाऊया आता. आणि इकडे बघा आपलं माळावरचं रान, आपल्याच माळावरच्या रानात आहे देवी. तर इथं मका लावली होती, मका काढून झाली आपली सगळी. खाली डाळिंबाची बाग आहे, हिरवीगार अशी बाग दिसते. चला तर मग आता घरी जाऊया. तर आता मी चालली घरी. चला जाऊया घरी. जेवायचं आता आपल्याला घरी जाऊन. तर या मकाच्या रानात आपण पहिली मका ही लावली होती, पपई. तर बघा त्यातनं एकच झाड राहिले पपईचं, म्हणजे लावली लगेच काढून टाकली पपई. आणि ती पण बघा केवढी मोठी झाली पपई आपली. याला पाणी पण नाही आणि काहीच नाही. माळावरच्या रानात पपई भरपूर मोठी झाली. आणि इथं आलो आहे आपण आता डाळिंबीच्या बागेत. रात्री पाणी सोडलं होतं, चांगलं ओलं झालं आहे. रात्रपाळी होती, 4 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत पाण्याची लाईट होती. बघा भिजली सगळी आपली डाळिंब चांगली.
बहुत गार पडलं ते. आता गवत आलं आहे ह्याच्यात. खुरपलं होतं घरच्या घरी सगळं, पण आता भरपूर गवत आले. काढायचं आता हे उपसून. टाईम भेटन द्यावा काढायचं आहे. खाली पण मिरची खुरपायची आहे. झाडाला काळोखी आली चांगली. चला तर मग आता जाऊया घरी. नमस्कार मित्रमंडळींनो. तर सकाळची कामं तसेच ठेवून आलो आहे. जेवण केलं की तसंच रानात आलो आज आम्ही. थोडीशी राहिली मिरची खुरपायची, ती मिरची खुरपून घेतो आहे. तर 10:30 वाजले ते, एक पात लागली आमची. तर बघ बघा आमच्या मागं कसं किडे खाण्यासाठी थांबतात. खुरपण तसं किडे निघतात, तर रानातले किडे खायला थांबले ते. तुम्हाला दाखवते. हां, दिसलं इथं एक बगळ आहे आणि बघा इथं एक बगळ आहे. भरपूर बगळ इथं दिसले का? हे पात लागले, आता तिकडे राहिले काढायचं गवत. चला तर मग काढून घेऊया. दुपारपर्यंत काढायचं, 2 वाजेपर्यंत. 2 वाजेपर्यंत काढायचं, परत घरी जायचं, घरचे भांडे कपडे धुवायची आणि मग परत ऊन उतरल्यावर परत रानात यायचं. चला तर मग खुरपून घेऊया. निर्मळ केलं म्हणजे मिरची आपली चांगली राहते. औषध सोडायचं वाटतं आज मिरचीला. औषध सोडल्यावर गवत खाऊन घेऊ नये म्हणून खुरपून टाकायचं आहे. म्हणजे जेवढं खत पाणी सोडून तेवढं मिरचीला जाईल. चला तर मग खुरपून घेऊया आता. वारं पण सुटले. इकडं हिरवगार असं मकवान आहे. वाऱ्याच्या तालावर कसं नाचतंय. आणि काळी चिमणी तारावर बसली. चला तर मग आता खुरपून घेऊया एवढं. घरी आलतो आणि आता दुपारनं जायचं आहे रानात मिरची तोडायला. लाल कलरची मिरची आहे, ती तोडायची. पिकलेल्या सगळ्या तोडून घ्यायच्या. आता आभाळ आले भरपूर, वारं कावदान सुटत तोपर्यंत घ्यायचं करून मिरची तोडून. चला तर मग घेऊया मिरच्या. तोडता तोडता लागलाय पाऊस यायला लागला. पाऊस भरपूर आलाय. हे बघा, मोठं मोठं थेंब आहेत पावसाचं. लय जोरात मोठा पाऊस आलाय आणि इकडून घराकुंड वाजत आलाय. हे बघा, आभाळ सगळे एक झाले. मध्येच पाऊस आलता तरी मध्येच पाऊस आला तरी बरेच तोडले ते मिरच्या, 3 पाटी मिरच्या तोडून झाले त्याला. आणि इकडं हळूहळू दिवस मावळायला लागलाय, मावळतच आलाय, थोडा थोडा दिसतोय. आणि वाऱ्या कावदानाने आपले आंबोले पडले ते खाली, ते गोळा करून घेतले ते. इथं 50 आंबा पडलाय खाली वाऱ्याने. अजून पण वारं चालूच आहे. चला तर मग आता घरी जाऊया.